शिवसेना सहसंपर्क प्रमुख संजय भोसले यांच्यामार्फत नेरूळ पूर्व येथील शिवसेना शाखेत शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. फटाक्यांची आतिषबाजी करत खासदार झाल्यावर प्रथमच नवी मुंबईत आलेल्या नरेश म्हस्के यांचं जंगी स्वागत शिवसेना सहसंपर्क प्रमुख संजय भोसले यांच्यातर्फे करण्यात आले. यावेळी शिवसेना पदाधिकारी आणि शेकडो शिवसैनिकांनी मोठी गर्दी केली होती. छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत खासदार नरेश म्हस्के यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी नेरूळ पूर्व विभागात शिवसैनिकांनी प्रचंड मेहनत घेत प्रत्येक विभागात नरेश म्हस्के यांना आघाडी मिळवून दिली असून यामध्ये शिवसेना सहसंपर्क प्रमुख संजय भोसले यांचा मोलाचा वाटा आहे. यावेळी खासदार नरेश म्हस्के यांनी केवळ बारा दिवसात सामान्य शिवसैनिकाला खासदार बनवण्याची किमया केल्याबद्दल सर्व शिवसैनिकांचे आभार व्यक्त केले. हा खासदार काम करणारा असून ज्याची प्रचिती सर्व जनतेला होईल असा विश्वास व्यक्त केलाय. तर शिवसेना सहसंपर्क प्रमुख संजय भोसले यांनी देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आम्हाला सर्वांना खरंच अभिमान आहे. आमचे नवनिर्वाचित खासदार निवडून आल्यानंतर सर्वप्रथम नवी मुंबईत येत आहेत आणि नवी मुंबईत येऊन आम्हा सर्व शिवसैनिकांचा, महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा आभार मानण्यासाठी, त्यांचं कौतुक करण्यासाठी येत आहेत. खरंच असा खासदार कोणाला लाभणे नाही. गेल्या दहा वर्षे आपण बघितलात, कोणत्याही कुठल्याही कार्यक्रमाला खासदार इथे उपलब्ध नव्हते, पण आमच्या इथे आमचे नरेश म्हस्के साहेब, आम्ही त्यांना भरघोस मताने निवडून दिलेला आहे, त्याचा आम्हाला खरंच अभिमान वाटतो आहे. आज सर्वांच्या भेटीसाठी, सर्वांचं कौतुक करण्यासाठी खासदार येत आहेत. खरंच त्यांना खूप खूप आमच्या नेरूळवासियांच्या खूप खूप शुभेच्छा.